नगर तालुक्याच्या वतीनं पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापती व महायुतीचे नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार विक्रम पाचपुते, आमदार अमोल खताळ, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले, बाबूशेठ टायरवाले, नितीन दिनकर, अभय आगरकर, अनिल शिंदे, विनायक देशमुख, अशोक सावंत, सुनील साळवे, शहाजीराजे भोसले आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की जिल्ह्यातील जनतेनं महायुतीला मोठा कौल दिला असून 10 आमदार निवडून आलेत, त्यामुळे जनतेची अपेक्षा देखील वाढली आहे. आता आपली जबाबदारी देखील वाढली असून मोठं काम करावं लागणार आहे. नगर जिल्ह्यात 3 MIDC मंजूर झाल्या असून औद्योगिक वातावरण निर्माण करायचं आहे. किमान जिल्ह्यातील 10,000 भूमिपुत्रांना रोजगार निर्माण होईल. लवकरच उद्योजकांशी बैठकीचं आयोजन केलं जाणार आहे. कार्यक्रमाचे आभार संतोष म्हस्के यांनी मानले.
शिवाय आपल्याला प्रशासकीय मान्यता देण्यात येणार नाही आणि म्हणून आपण घोडच्या प्रकल्पामधून 2 TMC पाणी साकळाईला आरक्षित केलं. पुढच्या एक महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता केली जाईल आणि एक भूतो ना भविष्य असं आपण निविदा काढून भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वाळकी किंवा कर्डिले साहेब म्हणतील त्या गावामध्ये घेणार आहोत. हे सगळे ते प्रकल्प आहेत जे यदाकदाचित पूर्ण झाले नसतील, पण आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत. राजकीय निर्णय काही जरी असला, लोकांनी काही जरी कौल दिला असेल, तरी सुद्धा अहिल्यानगरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण जेवढे आमदार इथं उपस्थित आहेत ते आणि मी जरी माजी असलो तरी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की माजी म्हणून जरी असलो तरी आजीपेक्षा 50 पटी चांगलं काम तुम्हाला करून दाखवतो. हा शब्द या ठिकाणी जिल्ह्याच्या जनतेला देतो. परत एकदा माननीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आज हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला विश्वास आहे की निश्चित या अधिवेशनाच्या कालावधीमध्येच कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम ते करतील, कारण की त्यांना त्यांचं नेहमी म्हणणं असतं मला भविष्य दिसतंय, तर माझ्यासाठी तुम्ही काय ठरवलंय? हो कर्डिले साहेब, थांबरे बाबा तू 2 मिनिटं, इथं माझं चाललंय, तुझा नंबर काय बोलतेच ऐकू दे त्यांना. तर मला विश्वास आहे की कर्डिले साहेब जसं म्हणतील तसं होतंय. ते मला आजही आठवतं, मी त्या कार्यक्रमात आलो नव्हतो, पण ते शिंदे साहेबांना म्हटले होते की आज तुम्ही हे होणार, विधान परिषद होणार, त्यांना तेही मिळालं, नामदारही झाले. तर तुमच्या म्हणण्यानुसार बऱ्यापैकी गोष्टी घडत आहेत. तर मला विश्वास आहे की तुम्ही आज भाषणामध्ये खुलासा करून टाका की तुम्ही माझ्यासाठी काय देणार आहात, आणि मग आपण या जिल्ह्याची धुरा व्यवस्थितपणे पुढे घेऊन जाऊ. आता या ठिकाणी
लोकसभेमध्ये आम्ही काहीतरी महाराष्ट्रामध्ये वेगळं केलंय आणि तशाच प्रकारे आम्ही विधानसभेमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. पण आज कुठेतरी देशामध्ये जसं एक सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये काम करत आहे, तसंच सरकार या राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि तिसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब असतील, या तिघांच्या माध्यमातून या निवडणुकीला हे तिन्ही मंडळी सामोरे गेले आणि जनतेने महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी एक संघ एवढ्या मोठ्या जनतेने कधी कुठेतरी एकतर्फी निकाल दिला नव्हता, पण तो निकाल आपल्याला 2024च्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून कुठेतरी आज एक त्यांना पूर्ण बहुमत आपण म्हणतो की तशा प्रकारचं एक पूर्ण बहुमत या महाराष्ट्रामध्ये आज कुठेतरी महायुतीच्या मागं या महाराष्ट्रातली जनता आज उभा राहिलेली आहे. आणि निश्चित रूपानं आज सगळ्यांवरतीच निवडणुका जरी झाल्या असल्या, सगळेजण जिंकले असले, पण आज कुठेतरी तितक्याच आपल्याला ताकदीनं उद्याच्या काळामध्ये सगळ्यांना एकत्रित राहून या अहिल्यानगर जिल्ह्याला कामाच्या माध्यमातून पुढे न्यावं लागणार आहे. कारण जनतेने तेवढा मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासानं आपल्या सर्वांना पुढे जायचं आहे. त्यामुळे आज इथं विखे पाटील साहेब पालकमंत्री म्हणून आहेत. निश्चित रूपानं आपण सगळेजण मंडळी त्यांच्या माध्यमातून काम करत आलो. आज एवढी मोठी एक जिल्हा बँक हे आज कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तिथं देखील कर्डिले साहेबांच्या रूपानं चेअरमन म्हणून त्या ठिकाणी आहेत आणि सगळे आपण आमदार म्हणून आज जिल्ह्यामधले सगळे मंडळी आपण काम करणार आहे. त्यामुळे आपल्याकडनं लोकांच्या देखील जनतेच्या देखील अपेक्षा तेवढ्याच आहेत, पण आपल्या सर्वांना तितक्या
तर आपण माजीचं आजी करण्याचं काम करा. आता तुम्ही काय कुठल्या प्रकारची चिंता करू नका. शिंदे साहेबाला तुम्हाला सांगतो का त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सांगतो का येत्या वर्षभरामध्ये तुम्हाला आम्ही राज्यसभेवर पाठवण्याचं काम 100% करण्याचं काम करू. कसं पाठवायचं, कशा पद्धतीने ठरवायचं, काय निर्णय घेण्याचा आम्ही पाहू. तुम्ही काय चिंता कुठल्या प्रकारची करू नका. आम्ही ज्या तुम्हाला सांगतो का आपल्या सगळ्यांनी जर ठरवलं तर काही गोष्ट होण्याचं काम नक्की निश्चितपणे होईल याची खात्री, याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं काम करतोय. आता प्रत्येकाला असं वाटत होतं काल राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, सत्ता आली, आता सिनियर आमदार म्हणून कर्डिले साहेबांना नक्की मंत्रिपदाची संधी मिळेल. काहीला असं मोनिका त्याला वाटत होतं का लाडक्या बहिणीमुळे आता राज्यामध्ये सरकार आलं, महिलाला आपल्याला माहिती आहे का मंत्रिपदाची संधी मिळेल. परंतु तुम्हाला सांगतो का आम्हाला जरी कदाचित मंत्रिपदाची संधी जरी मिळाली नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही फक्त एकच करा, आम्हाला विकासाचा मोठ्या प्रमाणामध्ये काम देण्याचं काम करा, तेच आम्ही मंत्रिपदाची संधी मिळाली असं सांगण्याचं काम नक्की मी निश्चितपणे करू आणि ते करताल याची खात्री आणि याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं मी काम करतोय. आज शिंदे साहेब आपण सभापती येत, तुम्ही जर कदाचित तुम्हाला सांगतो का ठरवलं तर कोणत्याही जरी मंत्री मुख्यमंत्रीपासून तर खालच्या मंत्र्यापर्यंत त्यांना बोलून घेऊ शकता, चर्चा करू शकता, निधीला मदत करण्याचं काम करू शकता. तुम्हाला जरी काही आपल्याला माहिती का जरा सभापती म्हणून काही गोष्टीचा नियम असतो, परंतु जिल्हा म्हणून तुम्हाला अहिल्यानगर म्हणून तुम्ही जर ठरवलं तर सगळ्या गोष्टी करण्याचं काम 100% करता, याचे विश्वास आणि याची खात्री निश्चितपणे आम्हाला वाटण्याचं काम होत आहे. आणि आज आपण आता एवढ्या आपण सर्वजण उपस्थित झाला, समोर बसलेली जी काही जनता आहे त्या जनतेची एवढीच एक अपेक्षा आहे. विजेचा फार मोठ्या प्रमाणामध्ये भयानक प्रश्न निर्माण झालाय. आज पाहतो का डीप्या ओव्हरलोड झाल्या, सातारच्या जळण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये राहतंय, काही सबस्टेशन आज आपण पाहतो ओव्हरलोड झालेत. आणि जे आपण पाणी योजना झाल्या त्या पाणी योजनेला आपण पाहिलं कुठल्या प्रकारच्या ग्रामपंचायती बिल भरण्याचं काम काही करण्याचं काम करत नाही. म्हणून आपण जर कदाचित राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तर धोरण घेतलंय का पुढच्या 5 वर्षापर्यंत एकालाही सुद्धा तुम्हाला सांगतो का 24 तास वीज मिळण्याचं काम 100% होण्याचं काम होईल. आणि तेच आपण सोलरच्या माध्यमातून ज्या ज्या पाणी योजना असतील त्या पाणी योजनेचा प्रश्न सोडवण्याचं काम आपण करावा. आणि आमचा वावर जांभळी जांभूळबनमध्ये तिथं आज आपण पाहतो का समृद्धातून 4-5 गावचे लोक नेहमी सातत्याने जाण्याचं काम करतात.
फार त्याच्या वेळ घालवणार नाही. हे खोटं नॅरेटिव्ह होतं. संविधान बदलणार, घटना बदलणार, या सगळ्या वातावरणामध्ये वातावरण दूषित झालंय. त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाला. पण आता प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब देशामध्ये पुन्हा एकदा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाले. घटना बदलली, संविधान बदललं, परंतु त्यावेळी खोट्या नॅरेटिव्हमध्ये विशेष करून अल्पसंख्याकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं आणि त्याचा परिणाम महाविकास आघाडीच्या लोकांचा उत्साह वाढला. त्यांना असं वाटलं तर लोकसभेला मला यश मिळालं, विधानसभेला सुद्धा एवढं मोठं यश मिळेल. काही लोक आपल्या जिल्ह्यात भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवत होते, परंतु या राज्यातील जनतेनं, मतदारांनी आणि आपल्या जिल्ह्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांची पूर्णतः धोबी पछाड केली, हे मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगितलं पाहिजे. तर म्हणजे आता जबाबदाऱ्या सुद्धा वाढलेल्या आहेत आणि ह्या जबाबदाऱ्या पार करताना एवढं मोठं जनादेश मिळाला म्हणजे लोकांच्या अपेक्षा निश्चितपणे उंचावलेल्या आहेत. परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एकच घोषणा दिलेली आपल्याला, महाराष्ट्र आता थांबणार नाही. काय म्हटले त्यांनी? महाराष्ट्र आता मोठे बोला ना. महाराष्ट्र आता म्हणजे तुमच्या जोश पाहिल्यानंतर आपल्याला भविष्य काळामध्ये अधिक कामामध्ये उत्साह वाढेल याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. परंतु हे सगळं करताना आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मोठं काम आपल्याला करायचं आहे. मागच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये 3 औद्योगिक वसाहती आता आपण स्थापन करतोय. हे कधी घडलं नाही आपल्या जिल्ह्यामध्ये? आपण शिर्डीमध्ये 500 एकरात आपण MIDC उभी करतोय, बेळवंडीला 600 एकरामध्ये MIDC उभी करतोय.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.